नमस्कार, माझं नाव Jyotsna. हे आपलं नवीनच चॅनल आहे. माझा हा दुसराच ब्लॉग आहे. तर त्यामध्ये एडिटिंगमध्ये काही जर चूक झाली असेल तर तुम्ही प्लीज समजून घ्या, कारण अजून माझे प्रयत्न चालू आहेत. तर आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत की मस्त अशा शेंगदाण्याच्या पोळ्या. तर आपण बघूयात. शेंगदाणे मी पहिले भाजत ठेवलेले आहेत आणि शेंगदाणे भाजून होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी मी घेतलं आहे गव्हाचं थोडंसं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये तो खुसखुशीतपणा येण्यासाठी मी 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे आणि पीठ आपलं मऊ मळून होण्यासाठी त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ आणि आपण पाणी घेऊन ते आपण असं मस्तपैकी हे पीठ मळून आपलं झालेलं आहे. आणि तसंच पीठ मळेपर्यंत आपले शेंगदाणे पण खरपूस असे छान भाजून झालेत. तर आता आपण थोडेसे याच्यामध्ये तीळ पण घेऊयात. तीळ मी भाजून घेते, थोडेसे लालसर होईपर्यंत भाजूयात आणि आपण चवीप्रमाणे गूळ घेणार आहोत. आता मी हे तीळ आणि शेंगदाणे आणि गूळ याचं प्रमाण मी मस्त हे पूर्णपणे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. बारीकच ठेवायचं आहे, कारण जाडसर आलं तर शेंगदाण्याची पोळी फुटण्याचे चान्सेस असतात, म्हणून खूप बारीक करायचं आपण ते सारण. आणि जेवढं तुम्हाला साईजप्रमाणे छोटं मोठं हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही तो पिठाचा गोळा पण कणकेचा गोळा घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही भरू शकता, हे करून घेऊ शकता. ते सारण भरून घ्यायचं आहे आपण आणि अशा प्रकारे आपण छान अशी पोळी लाटून घेऊ शकतो. आपली मुलंही खूप छान आवडीने खातात. माझ्या घरात तर याची म्हणजे मुलांना खूप आवडते ही पोळी. रोज दिली टिफिनला तरी ते खातील किंवा रेग्युलर जरी जेवताना दिलात तरी पण ते खातील. छान अशी पोळी भाजून घेऊयात. आणि तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूप, तेल आवडत असेल तर तेल, अशाप्रमाणे तुम्ही छान अशी मस्त खरपूस अशी पोळी भाजून घ्या. ही चांगली 7 ते 8 दिवस पोळी राहते, तुम्ही प्रवासात जरी घेऊन गेलात तरी पण. अशा प्रकारे मी दुसरी पण पोळी लाटून घेतलेली आहे. माझ्या जर ब्लॉगमध्ये काय एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम आला असेल, काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा, कारण आत्ताशी माझी प्रॅक्टिस आहे. अशा प्रकारे आपल्या पोळ्या बनवून तयार आहेत. चला बाय.